PAचा फोन, याचा फोन, माझ्याकडे सगळं रेकॉर्डेड आहे त्यांची रेकॉर्डिंग. तर त्यांना मग केस वापिस घे, हे कर, ते कर. आणि माझ्या पत्नीच्या विरुद्ध आणि माझ्या विरुद्ध गुन्हा बी दाखल केला. हालाकी आम्ही तर फिर्यादी आहोत, परंतु आमच्या विरुद्ध बी त्यांनी गुन्हा दाखल केला पोलिसने. तर आम्हाला कुठून न्याय नाही मिळून राहिला. तर आम्हाला फक्त न्याय मिळवण्याकरिता आणि माझ्या पत्नी, माझ्या मुलाच्या संरक्षणा, माझ्या याच्यासाठी हे प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आले.
हे खिल्लारे आणि तुमचा संबंध काय काय नेमका काय?
खिल्लारेनं माझ्या संबंध काहीच नाही, परंतु त्याची जे भाची आहे ते व्याजानं पैसे चालवायचे. तर मी 2 ते 3 वर्ष अगोदर घेतलेले पैसे आहेत 35,000 रुपये, त्याचे आम्ही कमसे कम 3 लाख रुपये आतापर्यंत देऊन चुकलो यांना.
35,000 ते 3 लाख.
हा, त्याच्यानंतर ते कसं आहे, ते तो आपल्या याच्या भेवानी आणि हे पोलीस काही झाला तर तुला हे करील ते, तर आम्हाला ते हे करणं पडलं. परंतु आता कंडिशन नाही, त्यामुळे तो त्या दिवशी आला, मेरे भांजे के पैसे दो, आणि त्या विजेता कैतवासचा मुलगा, ह्या लोकांनी मिळून मारहाण केली. मी एक 30 तारखेपासून 8 तारखेपर्यंत मेयो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. पहिल्या दुसऱ्या दिवशी तर ऑक्सिजन बी लागला होता, म्हणजे मास्क, ऑक्सिजन मास्क. ते मला टाके वगैरे पूर्ण हे आहे, ते मार आहे.
आल्याने तू ठीक हो म्हटलं, बस काय FIR नाही केली.
तरी त्यांना ना अरेस्ट केला ना काही.
आणि स्वतःच म्हणतात की तू ना त्या दिवशी बयान नाही दिला.
ICD file त्याच्याकरिता. तर त्यांच्यावरती फक्त 324 असे नॉर्मल गुन्हा दाखल करून त्यांना बेल मिळून गेली आणि तेच गुन्हा आमच्यावर बी दाखल केले. माझी गाडी फोडला.
तुम्ही इमामवाडा पोलीस स्टेशनमध्ये गेले होते, तक्रार नोंदवली तुमची?
आम्ही कॉल केला होता, पोलीस स्पॉटवर आले आणि तिथनं मलाच म्हणाले का तू मेडिकल में चले जाओ. मग तिथनं मेडिकलमध्ये गेलं तर रात्री 2-2:30 वाजता हे लोक आले पुष्कळ. तर आम्ही तिथनं, मी तर तिथनं पळून गेलो. मग जाऊन दुसऱ्या दिवशी मेयो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो मॅडम.
हे खिल्लारे जे आहेत ते कुठल्या पार्टीशी निगडीत आहेत?
आता सध्या तर माहित नाही, आता त्यांचे तर बोर्ड लागले आहे, भव्य रॅली काढणार, हे करणार, ते करणार म्हणून, नाही का.
कशाची आहे, कोणत्या पार्टीची असं सांगा.
भारतीय जनता पार्टीची.
खिल्लारे हा तुमच्या परिसरातच राहतो की?
हो.
म्हणजे रिपोर्ट कुठं, कोणत्या पोलीस स्टेशनला झाली?
इमामवाडा पोलीस स्टेशनला केली होती, परंतु त्यांनी काहीच ऍक्शन नाही घेतली. माझ्या मोबाईल सुद्धा हातातून हिसकावून घेतला. मी त्याची बी FIR सांगितली, त्यांनी काहीच नाही, काहीच नाही. फक्त हे नॉर्मली एक गुन्हा लावलेला आहे 324. त्यानंतर मग त्याच्यात बी ते FIR report बी जोडलेली आहे त्यांनी त्याच्यात.
मुख्यमंत्र्याचा PA phone आला म्हणून तुम्ही बोलले.
हो, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
कशा करता आला होता?
रेकॉर्डिंग.
हनी राजकुमार कैतवास याच्या नाव काढून घ्या, तुम्हाला काय तर तुम्हाला बी मुलगा आहे म्हणे. तुमच्या म्हणजे समजवायचा प्रयत्न केला त्यांनी पुष्कळ मला.
ते रेकॉर्डिंग ऐकवाल का?
हो.
त्याच्या PS.
ऐका ना.
माईक जवळ.
हो.
नाव काय म्हणलं PAचा?
त्यांनी नाव नाही, नाव बी सांगितलं होतं, काहीतरीच नाव सांगितलं होतं.
रेकॉर्डिंग मध्ये असेल ना?
हो हो.
हॅलो, कोण? दादा नमस्कार. कोण? ओके बोलणार तुम्हाला? हा. हो, मी विक्की बोलतोय, कोण? श्रावण. विक्की श्रावण.
एक मिनिट. कुठे आहे तो? नाही नाही.
सुरुवातीपासून बोलू.
सुभाष फुलावर ओकेचा नंबर ना?
हो सर, आपण कोण?
नमस्कार दादा, मी मंत्रालयामधून उपमुख्यमंत्री यांचा PA बोलतोय.
बोला ना सर.
काही नाही, छोटंसं काम होतं. बोलू शकतो का? वेळ आहे योग्य आपल्याकडे बोलण्याचा?
हो, बोला ना, बोला.
काही नाही का, आपल्याला एक तुम्ही एक FIR टाकली होती इमामवाडा पोलीस स्टेशनला.
बरोबर.
त्याच्याबद्दल आमची एक विनंती होती तुम्हाला.
बोला ना सर.
पोराचं जो नाव आहे हनी कैटवास, त्याचं जर नाव निघत होतं ते एक अपडाऊन म्हणजे कॉम्प्रोमाइज करून मधातला एक मार्ग काढून तर बघावा म्हटलं. कारण की स्वतःचं करिअर आहे म्हणून, दुसरा उद्देश काही नाही.
नाही नाही सर,
तारा सिंग म्हणून काहीतरी अजून एक नाव आहे, त्याचं भले राहू.
हो, माहिती आहे ना सर, ते आता आता तुमची भव्य रॅली वॅली काढून राहिला, त्यामुळे आहे ते मला माहिती आहे.
काय म्हणता साहेब?
ते रॅली वॅली काढून राहिला ना थोडीशी
साहेब, आम्हाला तुमच्यावर आहे फक्त.
नाही का? हो ना सर, त्यांनी बॅनर बॅनर छापलेले आहे. त्याच्यात शेखर भाऊ पिकर म्हणले, ते बी त्यांना तुम्हाला त्यांच्याकडून कॉल आले असेल. हे कसं आहे सर, ते पुष्कळ विचित्र वातावरण आहे ते, त्यांच्या त्यांच्या कामच ते आहे ना सर.
नाही साहेब, ते असू द्या.
नाही
बघा, मी ते नाही म्हणतोय. आता ते तुम्हाला एक सरळ तुमच्या अंतर्मनात एक गोष्ट सांगतो.
बोला ना.
तुम्ही त्यांच्या घरच्यांना टार्गेट टार्गेट करा. ते त्याची आई जी आहे त्यांच्यावर टार्गेट, तर त्यांच्या आई की कमीत कमी 6 कंप्लेंट आलेल्या आहेत सीपी ऑफिसला.
हो.
ओके, मग एखादा पूर्ण वार करा ना. हे असं करण्यापेक्षा पोरा म्हणजे माझं इतकंच म्हणणं आहे, पोरापेक्षा मोठा वार करा. पोराचं काय एज्युकेशन आहे हो.
साहेब, मी काय म्हटलं साहेब, मला कोणाची वाद नाही करायची आणि काही नाही. माझा एक सीधा सोपा उद्देश आहे साहेब. तर त्यांनी मला हानी पोचवलं आहे, बरोबर. आता त्यांनी मला मारहाण केली, हे केली, आता तिथं हॉस्पिटलमध्ये जाऊ साहेब.
हो हो हो, त्याची पण आम्हाला मेवमध्ये आहे आपण 35 नंबरच्या वार्डमध्ये आहे.
हा. मला हा, मला ते आले होते ना साहेबाकडून, ते लोक आले होते, त्यांनी फोटो वोटो काढून दिली माझी.
बरोबर.
आता ते काय म्हणजे ICD आहे, ICD ना झाली आहे सर.
काय निघालं?
तर ICD नाही, ब्लड जमा झालं होतं ना पाईप.
अच्छा, ब्लड क्लॉट झाला होता.
न तर छाती, हार्टमध्ये पण, डोक्यामध्ये पण, छातीमध्ये पण.
डोक्यामध्ये. बरं, मग याच्यात काहीतरी मार्ग का?
मार्ग आता त्याला काय म्हणून मी सांगा साहेब, मी काय
साहेब, आमच्या फक्त माननीय उपमुख्यमंत्र्यांना देखील विनंती करतो, आपण त्यांच्या वतीने आम्ही विनंती करतो, फक्त एक त्या पोराचं नाव काढून टाका, तुम्ही बाकीचं भलंही करा. आणि त्या पोराची आम्ही गॅरंटी घेतो, डबल तुमच्या गल्लीत देखील दिसणार नाही.
मला माहिती आहे ना साहेब, ते ते कसं आहे, ते त्यांच्या त्यांच्या हेच आहे, त्यांच्या उद्देशच आहे, त्यांच्या असंच राहते. याच्या अगोदर बी ते कुणासोबत कोणाला बी भेवातच कसे ते तेच करतात. आता त्यांना काय
साहेब, त्या पोराचा आम्हाला फक्त कसं आहे, पोराचं काळजी आहे, दुसरा उद्देश काही नाही आहे. त्या पोराचं फक्त नाव काढून द्या, तुम्हाला लागत तर साहेबांसोबत बोलणं करून देऊ का? मी साहेबांसोबत ते बोलणं.
नाही नाही, साहेबासोबत बोललो ना मी. साहेबाच्याच कार्यकर्ता आहो मी. 25 वर्षापासून साहेबाचा झेंडा घेऊन उभा आहो साहेब. त्या सुनील भाऊ काटकरे, आता ते सुनील भाऊ काटकरे यांच्या यांच्या हर आणि हे सगळं सगळं 25 वर्षापासून कार्य करून राहिलो सर आपले.
कोणते साहेब? दादा, दादा, मी माझं
हम्म.
मी पोलीसमध्ये आहे का? मी पोलीसमध्ये आहे का?
नाही.
मी काय करू तरी? तुम्ही काय बनवतो? काय तुमच्याकडे
दादा, कोणत्या उपमुख्यमंत्र्यांच्या पीएचा फोन होता?
तुम्ही पीएचं नाव तर काही क्लिअर झालंच नाही त्याच्यात.
मी मी असंच म्हणजे काही प्रॉपर्टीचे हे ते नाही का असंच.
नाव नाही सांगितलं.
पैसे कोणाकडून घेतले होते याचे? विजेता
हे विजेता राजकुमार कैतवास.
ही पोलीसमध्ये आहे का?
हो, हे पोलीसमध्ये आहे इनामवाडा.
इमामवाड्यात.
माझ्या घरी गटवट बसायचे तर माझी पत्नी नाही का, म्हणजे लेडीज लोकांना लागायचे ते ते पैसे सुद्धा आधी नाही आमच्या अंगावर टाकले होते.
कधी घेतले होते पैसे याच्याकडून?
ते झाले कमसे कम 2, 2.5-3 वर्ष झाले.
त्यासाठी
ते असे म्हणजे माझ्या घराच्या कामाबद्दल, डॉक्युमेंटसाठी, याच्यासाठी तर आम्ही पुष्कळ व्याज देत दिलो तिला. आतापर्यंत ऑनलाईन सगळं सगळंच आहे माझ्याकडे तिचं.
आता तिचं काय म्हणणं आहे?
तिनं त्या दिवशी आपल्या मुलाला पाठवलं.
हा मुलगा आहे का आणि हा मुलगा आहे ते विजेता.
हनी कैतवास. हा, दुपारी तो माझ्या घरी आला, माझ्या घरी शिवागारी करायला लागला. मी तो मौद्याला होतो तहसील ऑफिसला. मग तिथनं आलो तर मग मला फोन केला, घराच्या बाहेर बोलवला.
मग तेच माझे पैसे, मेरी मम्मी के पैसे दे दो अभी के अभी. मी त्याला म्हटलं की भैया, तेरा और मेरे मम्मी का व्यवहार है और क्या है, तेरी मम्मी से तो अभी बात हो चुकी है, अभी 2 महीने पहले मैं तेरी मम्मी को ऑनलाइन 10,000 रुपये मारा था. नहीं नहीं बोले, मेरे को ब्याज पकड़ के 1 लाख हो गया, ये हो गया, वो हो गया. मग हे ताराचंद खिल्लारे हे पाच सहा जण होते, हे आले, मारण चालू केली. मग हातात मोबाईल होता, तो बी हिसकून घेतला.
मग आता तुमचं काय म्हणणं काय आता?
तुमचं काय काय
म्हणणं असं आहे साहेब की आमच्यावर ते माझ्या पत्नीवर, माझ्यावर ते खोटा गुन्हा लावला, याची हे करा.
हे तर आरोपी खुल्लेआम घुमत आहे.
आणि वरतून ते कसं आहे, याला त्याला सगळीकडून हे करून राहिले ते, म्हणजे जिवंत नाही राहू देऊ, असं नाही करू देऊ.
आम्हाला हे माझ्या पोराचा भरोसा आहे.
अभी मेरा हमारा कुछ नहीं बिगड़ा, ये नहीं हुआ, वो नहीं हुआ,
माझ्या पोराच्या सेफ्टीसाठी थोडंसं हे
फिर उसके लड़के को फंसा देंगे, ये कर देंगे, वो कर देंगे, असं चालू आहे त्यांचं.
मारहाण केली त्या दिवशीची मेडिकल रिपोर्ट मेडिकल तुम्हाला
आहे ना, तिथं लावली आहे ना.
आपली याची आहे मेवोची.
योजना.
ते जेव्हा मारहाण केली तेव्हा त्यांना रात्रभर आम्हाला नाही का त्यांना घरी वगैरे आले.
मी तिथनं मेडिकलमधून हे जेव्हा तिथे आले रात्री 2 वाजता, तर मला CT scan, MRI, मतलब CT scan, x-ray काढायला लावलं होतं. मग हे लोक पुष्कळ जण आले, तर मी तिथून मग चालला गेलो एकटा. मग आपल्या घरी आला दुसऱ्या दिवशी, मग डायरेक्ट मेवोमध्ये गेलो. मला पुष्कळ त्रास होत होता, मग मेवोमध्ये जाऊन आपला इलाज केला बाहेर.
ज्या नंबरवरून तुम्हाला PA म्हणून फोन आला तो नंबर सांगा बरं.
खिल्लारे, ताराचंद खिल्लारे.
त्यांचा नंबर
PA बोलतो म्हणून ज्या नंबरवरून तुम्हाला कॉल आला तो नंबर सांगा.
काढून
खिल्लारेवर याच्या आधीचे किती गुन्हे दाखल आहेत?
आता तर ह्याच वर्षीचे तीन लेटेस्टचे, एक त्याच्या सगळ्या आईच्या गुन्हा, एक सगळ्या भावाच्या गुन्हा, एक सगळ्या भावाच्या पुराच्या गुन्हा, 324. आता तीन गुन्हे आणखी. तिथं इमामवाडात काहीच नव्हतं त्याच्यावर.
तुम्ही म्हटलं तो टोळी चालवतो, किती जण आहेत त्याच्या टोळीमध्ये?
याच्या आता पुष्कळ आहे साहेब तिथं. तर कसं आहे, त्यांना पोलीस प्रोटेक्शन सगळंच मिळतात, कोण नाही राहणार त्याच्यात.
तुमच्यावर याच्या आधीचा कुठला गुन्हा दाखल आहे?
माझ्या याच्या अगोदर माझ्यावर 2010 मध्ये, 2010 नंतर मी कोणताच माझ्या मुलाकडे, माझ्या पत्नीकडे पाहून मी कोणताच
2010चा कोणता गुन्हा?
302 होतं सर.
302.
हो, बायजत बरी आहे. आणि ते बी आम्हाला फसवलं होतं, याच्यासोबत हे टाकलं होतं. ह्या तेव्हा
तुम्ही खिल्लारीसोबतच काम करत होते का तेव्हा?
काम नाही, जबरदस्ती फसवलं होतं. तिथं कसं आहे, यांचे दोघांचे हे चाले, योगेश भगत आणि ताराचंद खिल्लारे यांच्या याच्यात फक्त गरीब लोकांचंच मरण झालं आहे तिथे.
किती दिवस जेलमध्ये होते तुम्ही 302 मध्ये?
मी 8 महिने सर.
8 महिन्यामध्ये मग बरी होऊन आले.
हो, त्याच्यानंतर कोणत्याच प्रकारचा गुन्हा नाही, काय नाही.
आता हा प्रकरण जे आहे ते व्याजाच्या पैशासाठीच आहे का? म्हणजे 50 कोटी.
व्याजाच्या पैसे ना ते जडणूकपणा. आता आम्ही काम करतो दिवसभर, इकडं तिकडं कुणासोबत बोलत नाही, काय नाही, आपलं काम करून आपल्या घरी. तर मग हे सुधर गए असं ते त्यांची अलगच मानसिकता आहे ना त्यांची.
कार घेतली, कार घेतली म्हणून कारला सब्बल आणून भडभड फोडून टाकलं.
तुमचा नेमका वाद केतवास सोबत आहे आणि ते लोक केतवास करून तुम्हाला त्रास देत आहेत,
कार फोडला आहे.
हा.
बरोबर आहे?
ते पूर्ण परिवारच आहे ना, ताराचंद खिल्लारेची सगळी भाषी आहे ना ते, विजेता केतवास सगळ्या बहिणीची मुलगी आहे ना.
बहिणीची मुलगी आहे.
या खिल्लारेची
हा.
निघाला का नंबर काढला?
नंबर काढा. 8 तारीख. 8 तारीख. Number 8855
8855
80 6613.
परत एक वेळा करा
88.
8855 80 6613.
हां हां.
हा, कोणाच्या PA number आहे?
ह्या उपमुख्यमंत्री साहेबाच्या.
नाही, आता दोन आहे ना उपमुख्यमंत्री.
दोन आहेत उपमुख्यमंत्री.
ते तितकं नाही सर,
आता तेवढं नाव त्यांना क्लिअर नाही सांगणार.
तितकं नाही बोलू शकत मी.
तेव्हा हॉस्पिटलमध्येच होते.